एक प्रश्न आहे, जर आज तुम्हाला पाहून लोक थांबून विचार करतील की ही तीच व्यक्ती आहे का, तर तुम्हाला कसं वाटेल? स्वागत आहे नवी दिशामध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्वतःला इतके बदला की जगाला आश्चर्य वाटेल. मित्रांनो, तुमचा बदल तुमच्या स्वप्नांसाठी किती महत्त्वाचा आहे असे तुम्हाला वाटते आणि स्वतःला बदलण्यासाठी तुम्ही कोणते निकष पाळता? तुम्ही स्वतःला बदलण्याची जोखीम घेऊ शकता का? जग बदलण्याची सुरुवात तुम्ही स्वतःपासून करू शकता का? मित्रांनो, स्वतःला इतकं बदला की तुम्हाला पाहून समोरची व्यक्ती नक्कीच विचार करेल की ही खरोखर तीच व्यक्ती आहे का ज्याला मी काही वर्षांपूर्वी भेटलो होतो आणि मग ते काहीच नव्हते. तो खरोखर इतका मोठा माणूस झाला आहे का? त्याने खरंच स्वतःला इतकं बदललं आहे का? आज त्याचा दर्जा खरंच इतका वरचा आहे का? जेव्हा मी त्याची चेष्टा करायचो तेव्हा तो खरोखरच त्याच्या लक्ष्याबद्दल आणि त्याच्या भविष्याबद्दल इतका गंभीर होता का? स्वतःसाठी स्वतःला इतकं बदलावं लागतं की पाहणाऱ्याच्या डोळ्यात धक्काच राहतो. तुझे यश पाहून त्याच्या तोंडातून एकच आवाज निघेल का? खरंच तीच व्यक्ती आहे का? मित्रा, तुला इतकं बदलायचे आहे? तुला पाहिल्यावर जर कोणाच्या मनात असे अनेक प्रश्न येत असतील तर याचा अर्थ तू ज्या टप्प्यावर पोहोचला होतास, जिथं गाठायचं ठरवलं होतंस तिथं तू पोहोचला आहेस. तू स्वतःला वचन दिलं होतंस की मी हे थांबवणार, मी ते करेन आणि इथपर्यंत पोहोचण्यासाठी तू त्या सर्व लोकांना मागे सोडलंस ज्यांनी तुला कधीच इथपर्यंत येऊ दिलं नाही. तुम्ही स्वतःला परिस्थितीपासून, व्यक्तीपासून, तुम्हाला अडवून ठेवणाऱ्या, तुमचा वेळ वाया घालवणाऱ्या, तुमची कौशल्य नष्ट करणाऱ्या प्रत्येक गोष्टीपासून दूर आहात आणि म्हणूनच आज तुम्ही इथे आहात. हे पाहायचे होते. त्यावेळी जर तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी स्वतःला बदलले नसते, लोकांच्या बोलण्यात गुरफटत राहिलो असतो आणि त्यांच्या म्हणण्यापेक्षा स्वतःला कमी समजत राहिलो असतो, तर तुम्ही कधीच यशस्वी व्यक्ती बनू शकले नसते. म्हणूनच मित्रांनो, बदल हा खूप महत्त्वाचा आणि स्वतःसाठी बदलणारा आहे. एखाद्याच्या स्वप्नांसाठी स्वतःला बदलणे ही यशाची पहिली पायरी आहे. आयुष्यात असे काही करण्याचे प्रत्येकाचे स्वप्न असते जे पाहून जगाला आश्चर्य वाटेल. आपल्या आयुष्यात यशस्वी व्हावे, लोकांच्या नजरेत उंच व्हावे आणि एक उदाहरण व्हावे अशी प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते. परंतु त्यासाठी फक्त स्वप्न पाहणे पुरेसे नाही, स्वतःला त्या टप्प्यावर घेऊन जावे लागेल. हे साध्य करण्यासाठी तुम्हाला बदलावे लागेल, तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील आणि यशापर्यंत पोहोचण्याची आवड स्वतःमध्ये विकसित करावी लागेल. तुम्हाला शेवटपर्यंत लढावे लागेल आणि जिंकावे लागेल, तरच जग तुमची स्तुती करेल. या जगात जिथे तुम्ही लोकांच्या पाठिंब्याची अपेक्षा करता आणि कुणीतरी तुमचे भले करावे अशी अपेक्षा करता, तिथे तुम्ही स्वतःची काठी हातात घेऊन स्वतःचेच पाय कापून स्वतःचे नुकसान करत आहात. कारण इथे तुम्ही कोणापेक्षा चांगले नाही. अपेक्षा करता येत नाही, कारण या जगात कोणीही नाही जो तुमचे भले करू शकते. फक्त तुम्हीच आहात जे तुमचे भले करू शकतात. आणि तुमच्या करिअरसाठी कोण हानिकारक आहे आणि कोण तुमचा वेळ वाया घालवत आहे, तुम्हाला कोणाची खूप गरज आहे, तुम्हाला कधी कोणाच्या पाठिंब्याची आणि किती आधाराची गरज आहे, हे तुम्हीच जाणून घेतले पाहिजे.
कारण तुम्ही या गोष्टींबद्दल गंभीर असल्याशिवाय तुम्ही कधीही पुढे जाणार नाही. तुम्हाला ते मिळेल आणि तुमच्यासाठी काय योग्य आणि काय चूक याचा विचार न करता तुम्ही स्वतःसाठी विचार करायला लागाल. मग तुम्ही स्वतःचे एक नवीन जग निर्माण कराल, कारण विचार करणाऱ्यांचे जग बाकीच्या जगाच्या विचारांपेक्षा खूप वेगळे आहे. त्यामुळे खूप उशीर होण्याआधी कृती करा. तुमचा वेळ संपण्यापूर्वी स्वतःला इतके बदला की हा तुमचा वेळ आहे. तुमची ऊर्जा आधी तुमच्या भविष्यासाठी उपयुक्त अशी माणसे आहेत. लोकांच्या शब्दात वेळ वाया घालवू नका. जर तुम्हाला काही वेगळे करायचे असेल, काही मोठे करायचे असेल, तर कळपासोबत राहणे आणि झुंडीकडून अपेक्षा करणे सोडून द्या. कारण त्या झुंडीचा काय उपयोग जो तुम्हाला आधार देऊन तुमची हिंमत काढून घेतो. गर्दी कितीही मोठी असली तरी तुम्हाला तुमचा रस्ता कुठे जायचे हे माहीत असले पाहिजे, कारण तुम्ही वन मॅन आर्मी आहात. तुमचे बोट धरून कोणी साथ द्यायला येणार नाही. तुम्हाला मार्ग कोणीही दाखवणार नाही. तुम्हाला जे काही करायचे आहे ते तुम्हाला स्वतः करावे लागेल. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ते काम एकट्याने पूर्ण करू शकता. फक्त स्वतःवर इतका विश्वास ठेवा की तुम्ही ते करू शकता. तुमची ऊर्जा आणि तुमची प्रेरणा कधीही कमी होऊ देऊ नका. जिथे तुम्हाला असे वाटते की ही गोष्ट तुमच्यासाठी योग्य नाही किंवा कोणाची कंपनी तुमच्यासाठी योग्य नाही, तेव्हा लगेच ती गोष्ट तिथेच सोडून द्या. मित्रा, इतिहास लिहिण्यासाठी पेनाची नव्हे तर हिंमत हवी आणि तेवढी हिंमत असायला हवी. जिंकू नका. जोपर्यंत तुम्ही स्वतःला बदलत नाही तोपर्यंत हार मानू नका. विचार बदला. तुम्हाला जे वाटते ते तुम्ही बनता. तुमचे ध्येय स्पष्ट ठेवा. तुम्हाला काय हवे आहे? तुम्हाला स्वतःमध्ये कोणता बदल पाहायचा आहे? तुम्हाला स्वतःला कोणत्या स्थितीत पाहायचे आहे? आणि नंतर स्वतःला त्या स्थितीत पहा. तेथे पोहोचण्याचे नियोजन सुरू करा. कठोर परिश्रम सुरू करा. स्वतःला बदलण्यास सुरुवात करा. तुम्ही कुठे उभे आहात आणि तुम्हाला कुठे जायचे आहे हे तुमच्या मनात अगदी स्पष्ट असले पाहिजे. कारण कमीत कमी तुमची स्थिती तुमच्या कल्पनेत स्पष्ट असली पाहिजे की हो, मला स्वतःला 1 वर्ष किंवा 2 वर्षांनी तिथे पाहायचे आहे, मला तिथे पोहोचायचे आहे. कारण तुम्ही इतके स्पष्ट राहिलो तरच तुम्ही त्या लक्ष्यासाठी कठोर परिश्रम करू शकाल. आणि कोणतेही नवीन काम सुरू करण्यासाठी त्यावर लक्ष केंद्रित करा. इतके बदलणे सोपे नाही. त्यासाठी तुम्हाला खूप संयम, समर्पण आणि खूप आत्मविश्लेषण आवश्यक आहे. परंतु जसजसे तुम्ही विश्लेषण करत जाल तसतसे तुम्हाला कळेल की कोणत्या क्षेत्रात सुधारणा करणे आवश्यक आहे, कोणत्या गोष्टींपासून दूर राहणे आवश्यक आहे, कुठे अधिक परिश्रम करणे आवश्यक आहे. बदलाची सुरुवात स्वतःपासून करा आणि चुका करून त्यातून शिका. तुम्हाला नेहमी पुढे चालत राहावे लागेल. स्वतःला बदलणे हे एका दिवसाचे काम नाही, ही दीर्घ प्रक्रिया आहे ज्यासाठी वेळ, संयम आणि ऊर्जेची आवश्यकता आहे. परंतु जेव्हा तुम्ही तुमची ऊर्जा योग्य दिशेने वापराल आणि तुमची उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी आणि तुमच्या आंतरिक शक्तींना ओळखण्यास सुरुवात कराल, तेव्हा तुम्हाला कळेल की तुम्ही काय करू शकता आणि तुम्ही केलेल्या मेहनतीपेक्षा जास्त मेहनत करू शकता. आणि तुमच्यात हा बदल घडून आणणारी आग तुम्हाला तुमच्या गंतव्यापर्यंत घेऊन जाईल.
स्वतःला बदला, कारण जोपर्यंत तुम्ही स्वतःला बदलत नाही तोपर्यंत जग तुमचा फायदा घेत राहील. बदलाशिवाय नाविन्य नाही, सृजनशीलता नाही आणि सुधारणेसाठी प्रोत्साहन नाही. बदल संधी घेऊन येतो. जेव्हा तुम्ही स्वतःला बदलायला सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला चांगल्या संधी मिळतील, नवे मार्ग तुमच्यासाठी उघडतील. आणि जर तुम्ही बदलाची प्रक्रिया सुरू केली नाही तर योग्य वेळेनंतर तुम्हाला कळेल की बदलाची किल्ली तुमच्या हातात होती, परंतु तुम्ही ती योग्य वेळी वापरली नाही. आणि मग तुम्हाला पश्चात्ताप होईल की मी त्यावेळी त्या गोष्टी सोडल्या असत्या किंवा त्या गोष्टींपासून दूर राहिलो असतो तर आज मी दुसरीकडे कुठेतरी गेलो असतो. जिंकायचे असेल तर वेगळा विचार करावा लागेल, काहीतरी वेगळे करावे लागेल. हे जग हुशार लोकांचे आहे, मूर्ख लोकांचे नाही. त्यामुळे नंतर पश्चात्ताप करू नका. यासाठी तुम्हाला आजच सर्व काही बदलावे लागेल ज्यामुळे तुमचे नुकसान होत आहे. जर एखाद्यामुळे तुमचा एक सेकंदही वाया जात असेल तर तुम्हाला आज आणि आत्ता त्या कारणापासून दूर राहावे लागेल. आणि हे सर्व तुम्हाला फक्त स्वतःसाठीच करायचे आहे. तुम्ही इतर कोणासाठीही ते बदलत नाही. इतर कोणासाठीही तुम्ही ते बदलत नाही, कारण जोपर्यंत तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या परिस्थिती निरुपयोगी गोष्टींपासून बदलत नाही तोपर्यंत तुमची प्रगती शक्य नाही. कारण तुम्ही जितके कठोर, शिस्तबद्ध, तितके तुम्ही पुढे जात राहाल. आणि जो बदलाला घाबरतो तो कधीही पुढे जाऊ शकत नाही. जो बदलाला घाबरतो तो धोका पत्करत नाही, आणि जो धोका पत्करत नाही त्याला पुढे जायचे नसते. तुमच्या स्वतःवर इतका विश्वास असायला हवा. तुम्हाला स्वतःला खूप आधार द्यावा लागेल. स्वतःला सांगा की मी कसे जिंकेन हे मला माहीत नाही, पण एक गोष्ट नक्की आहे की मी हारणार नाही, मी थांबणार नाही. आणि तू तुझे लक्ष खूप मोठे ठेवले आहेस. त्यासाठी तुला नव्या पद्धतीने विचार करावा लागेल, नव्या वाटा तयार कराव्या लागतील, वेगळ्या पद्धतीचे जीवन जगावे लागेल, स्मार्ट पद्धतीने कष्ट करावे लागतील, माणसांपासून दूर राहावे लागेल, इतरांपेक्षा चांगले काम करावे लागेल, तरच कुठेतरी स्वतःची ओळख निर्माण करावी लागेल. त्यासाठी मित्रा बदल घडवावे लागतील. स्वतःची ओळख हवी असेल तर गर्दीतून तुला वेगळे व्हावे लागेल, कारण ज्या व्यक्तीमध्ये स्वतःला बदलण्याची ताकद आहे त्याच्यामध्ये जग बदलण्याची देखील ताकद आहे. आणि जो माणूस स्वतःला बदलायला घाबरतो आणि जो स्वतःचे जीवन बदलू शकत नाही तो जग कसे बदलेल आणि तो जगाला कसे दाखवेल की तो काय करू शकतो. मग जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्यावर वाईट वेळ येत आहे आणि काहीही चांगले होत नाही, तर मित्रा लक्षात ठेवा, जो सामना करू शकतो वाईट वेळ त्याच्यावरच येते. कारण जोपर्यंत तुम्ही संघर्षाचा सामना करत नाही तोपर्यंत तुमच्या मेहनतीची आणि यशाची किंमत तुम्हाला समजणार नाही. ज्याने अपयश पाहिले नाही तो यशाचा आनंद घेऊ शकत नाही. आणि जर तुम्ही संघर्ष पाहिला असेल आणि कठीण प्रसंगाचा सामना केला असेल तर यशस्वी व्यक्ती झाल्यानंतर तुम्ही नक्कीच म्हणाल की माझ्या यशामागे सर्वात मोठा हात माझा नसून कोणाचाही वाईट वेळेचा माझ्या कठीण काळाचा होता. जर ती कठीण वेळ माझ्यासमोर आली नसती तर मी इथपर्यंत कधीच पोहोचू शकलो नसतो. कारण अडचणी तुम्हाला पडण्यासाठी येत नाहीत, तर तुम्हाला उभे करण्यासाठी आणि तुम्हाला मजबूत करण्यासाठी येतात.
तुमची शक्ती काय आहे, तुमची क्षमता काय आहे, तुम्ही काय करू शकता, हे अडचणी तुम्हालाच सांगतात. तर मित्रा, यश जर पाणी असेल तर बाहेर पडा आणि येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीला सामोरे जा. तुम्हाला कठीण वाटते, जे काम तुम्हाला घाबरवते ते सर्व करण्याचा प्रयत्न करा. आळशी बसू नका. यश स्वतःहून येत नाही. यशाला कोणताही शॉर्टकट नसतो. चांगली किंवा वाईट वेळ नसते. तुम्हाला कठोर परिश्रम करून चांगली वेळ काढावी लागते. संघर्ष असाच सुरू राहील, पण इतिहास तेच घडवतील जे घाबरत नाहीत, खचून जात नाहीत, जे जिंकल्याशिवाय थांबत नाहीत. तुमचे जीवन कधीही सोपे समजू नका, कारण तुमचे जीवन लक्ष्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग सोपा नसून तो काटेरी प्रवास असणार आहे. पण जर तुमच्यात काही करण्याची हिंमत असेल तर तुम्ही तयार केलेल्या वाटांवर नव्हे तर तुम्ही स्वतः बनवलेल्या वाटांवर चालत नवा इतिहास लिहाल. कारण तुमचा विजय निश्चित करण्यासाठी तुम्ही स्वतःमध्ये बदल केला आहे. तुमचे ध्येय गाठण्यासाठी तुमच्याकडे शिस्तबद्ध वेळेचे व्यवस्थापन, सकारात्मक ऊर्जा दृष्टिकोन आणि सातत्य आहे. कठोर परिश्रम करून तुम्ही तुमचा आत्मविश्वास आणि तुमची हिंमत कायम ठेवली आहे. तुमची जिंकण्याची अग्नी तुम्ही धगधगती ठेवली आहे. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्याबाबत इतके कठोर होऊन स्वतःमध्ये इतके बदल कराल, तेव्हा हे जग देखील तुमचे यश पाहून आश्चर्यचकित होईल. आणि तुमचे यश पाहून त्यांच्या तोंडातून एकच आवाज निघेल की ही खरोखरच तीच व्यक्ती आहे का? तुमचा दर्जा, तुमचे धैर्य आणि तुमचे विचार अशा प्रकारे ठेवा की तुम्हाला विचार करायला भाग पडणार नाही. तुला पाहण्याआधी, भेटण्याआधी लोकांना एकदा विचार करावाच लागेल. त्यासाठी स्वतःला इतके बदला की तुमची मेहनत, समर्पण आणि तुमचा आत्मविश्वास पाहून जगाला आश्चर्य वाटेल. तुमची स्वप्ने अशा प्रकारे पूर्ण करा की तुम्ही एक उदाहरण व्हाल. लोक तुमचे उदाहरण द्यायला लागतील की तुम्हाला
द्यायला लागतात की तुम्हाला त्यांच्यासारखे बनायचे आहे. आणि तो दिवस येईल जेव्हा तुम्ही केवळ देशातच नाही तर देश आणि जगाला गौरव मिळवून द्याल. तुमचे यश पाहून तिलाही आश्चर्य वाटेल. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या प्रेरणेसह.